नमस्कार मित्रांनो, मी उमेश मराठे आपल्यासमोर घेऊन आलो आहे आज एक नवीन विषय. बरेच दिवस झाले आपल्या चॅनलवर कुठल्याही प्रकारचा व्हिडिओ आला नाही, त्यासाठी दिलगिरी व्यक्त करतो. पण यानंतर आता पुढे कंटिन्यू तर आज जो विषय मी तुमच्यासमोर घेऊन आलो आहे तो खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण आपण आता 2024 एप्रिल महिना चालू आहे आणि पुढे परत उष्णतेची जणू जी लाट आलेली आहे त्या लाटमध्ये प्रत्येकजण होरपळून निघत आहे. कित्येक ठिकाणी शाळा रद्द करण्यात आल्या मुलांच्या, कित्येक ठिकाणी जे आहे गावामध्ये जावा, शहरांमध्ये जावा, रस्त्यावर जी उष्णतेची लाट आपण बघतोय आणि याच्यामुळे जे आजार उद्भवत आहेत, याच्यामुळे जे नुकसान होत आहे, या सगळ्यांमधून स्वतःची काळजी कशी घेतली पाहिजे, स्वतःला कसं संरक्षित केलं पाहिजे, या संदर्भात मी आज तुम्हाला सर्व इथे माहिती सांगणार आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चालू असलेला उन्हाळा, त्याच्यानंतर येणारा मे हीट, याच्यानंतरही टेम्परेचर अजून वाढणार आहे. मग आपल्याला बऱ्याच अशा गोष्टींचे प्रिकॉशन घ्यावे लागेल की जेणेकरून तुमचे स्वतःचं आरोग्य सुरक्षित राहील. यासाठी बरेचसे सार्वजनिक आरोग्य सल्ला तुम्हाला मिळतच असतात शासनाकडून, शासनाच्या साईटवर, वेबसाईटवर, पण आपण त्याकडे दुर्लक्ष करतो आणि याचा परिणाम असा होतो, बऱ्याच वेळेस आपण न्यूजपेपरला वाचतो की उष्माघाताने बऱ्याच जणांचे मृत्यू झाले. का होतो उष्माघात? उष्णतेपासून वाचण्यासाठी काय काय उपाय केले पाहिजे, कोणाकोणाला याची खबरदारी घेतली पाहिजे, किती टेम्परेचर शरीराचं असतं, त्यानंतर शरीराचं टेम्परेचर वाढल्यानंतर काय केलं पाहिजे, उष्माघाताचा फटका जर तुम्हाला बसत असेल तर त्याच्यातून तुम्ही कसं वाचलं पाहिजे, अशा बऱ्याच गोष्टी आहे. आणि याच्यातून कोणी कोणी सगळ्यात जास्त काळजी घेतली पाहिजे, जशा गरोदर महिला आहेत, मुलं आहेत, लहान बाळ आहेत, वयोवृद्ध व्यक्ती आहे, दमा आणि ज्यांना हृदयविकाराचा त्रास आहे, या प्रत्येक लोकांना कशा प्रकारे याच्यातून संरक्षण मिळेल किंवा त्यांनी स्वतःला कसं जपलं पाहिजे या संदर्भात हा व्हिडिओ मी आज तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. तर चला सुरुवात करूया. उष्णतेच्या लाटेपासून वाचण्यासाठी काही उपाय. सर्वात प्रथम तर तुम्ही स्वतःचं शरीर हायड्रेट ठेवा. आता हायड्रेट ठेवा म्हणजे काय, तर बघा, आपल्या शरीरामध्ये पुरेसं पाणी असणं गरजेचं आहे. आपण जे पाणी पितो, म्हणजे म्हणतात डॉक्टर की 5 ते 6 लिटर पाणी दररोज पिलं गेलं पाहिजे. का पिलं गेलं पाहिजे? कारण तुमच्या शरीराची पूर्ण चयापचय क्रिया चालू ठेवण्यासाठी पाणी खूप जरुरी असतं. आणि जर पाण्याचं प्रमाण कमी झालं तर तुम्ही डिहायड्रेट म्हणजे शरीर निर्जलीकरण होतं, म्हणजेच आपल्या शरीरात पाण्याची कमतरता निर्माण होते आणि मग आपल्याला म्हणतो की उलट्या लागतात, मग मळमळ होते, डोकं दुखतं, गरगरतं, असे बऱ्याच सिम्पटम्स तुम्हाला उष्माघातातून दिसून येतात आणि सगळं उन्हामुळे होतं. बघा, सामान्यतः मानवी शरीराचं तापमान 36 ते 37 सेल्सिअस अंशाच्या दरम्यान असतं. म्हणजे ते फॅरेनहाइटमध्ये जर मोजायचं झालं तर 97 ते 98 फॅरेनहाइट. बघा, उष्माघाताने काय होतं ना, बाहेरील तापमान आणि शरीरातील आंतरिक तापमान यांच्यामुळे तुमचं शरीर तापलं जातं. म्हणजे बाहेर जी गरमी आहे ती तुम्हाला प्रत्यक्षात जाणवते, तुमच्या स्किनला जाणवते, तुमच्या जे आपण सूर्याकडून येणारी अतिनील किरणे यांचा परिणाम हा तुमच्या शरीरावर होतो आणि त्यामुळे ना तुमच्या शरीराचं तापमान वाढतं. उलट्या येणे, मळमळ होणे, चक्कर येणे, गरगरणे, डोळ्यासमोर अंधारी येणे, थकवा जाणवणे, तोंड सुकणे, ह्या बऱ्याच गोष्टी तुम्हाला उष्माघातात दिसून येतात. या सगळ्यांपासून जर तुम्हाला वाचायचं असेल तर तुमचं शरीर तुम्हाला हायड्रेट म्हणजे तुमच्या शरीरात पुरेसं पाणी ठेवणं गरजेचं आहे. बघा, उष्माघातामुळे काही सिमटम्स तुम्हाला लगेच दिसतील की तुम्हाला ऊन ऊन लागले, आपण जे मराठीमध्ये एक शब्द वापरतो की ऊन लागले, तर ते कसं दिसून त्याच्यातून काही जे सिमटम्स आहेत तुम्हाला लगेच दिसून येतात, काही परिणाम लगेच दिसून येतात. तर काय, तर डोळ्यासमोर अंधारी येते, हलकीशी चक्कर येते, डोकं दुखतं, मळमळ होते, उलटी होते, त्याचबरोबर खूप जास्त थकवा येतो. त्याचप्रमाणे तुम्हाला अजून जलद श्वासोच्छ्वास म्हणजे हृदयाची गती वाढते आणि श्वास जोरात घेतला धापा लागतात म्हणतो आपण त्या प्रकारे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला उष्माघातात दिसून येतात. मग याच्यापासून वाचण्यासाठी बरेच उपाय आहेत आणि ते केले पाहिजे प्रत्येकाने. बघा, तुमच्या घरात तुम्हाला खाण्यासाठी सर्वात आधी तर पाणी प्या, खूप जास्त प्रमाणात पाणी प्या. तहान लागली असेल नसेल तरी पाणी प्या. शरीर हवं तेवढं थंड जागी ठेवा. म्हणजे सांगण्याचा अर्थ उन्हात कारण नसताना फिरू नका. बघा, वेळ असते प्रत्येकाची घराबाहेर निघण्याची, दुपारी 12 ते संध्याकाळ. अशा प्रकारे उष्णतेमुळे आणि उष्माघातामुळे ज्या आरोग्यावर दुष्परिणाम होत आहेत याच्यापासून वाचण्यासाठी सर्वप्रथम तर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. बघा, अजून मे हीट यायचा आहे आणि एप्रिलमध्येच आज 40, 42, 45 पर्यंत टेम्परेचर आपण बघत आहोत आणि पुढेही अजून त्रास जो होणार आहे उष्णतेचा, त्याच्यापासून वाचण्यासाठी कृपया करून स्वतःची काळजी घ्या, स्वतःकडे लक्ष द्या. पाणी शक्यतो करून जास्त प्या. कोल्ड्रिंक्स जे शुगर ज्याच्यात जास्त आहे अशा बाहेरचे पेयजल घेऊ नका, त्याच्यामुळे जास्त तहान लागते, पाण्याचं प्रमाण जास्त शरीरात लागतं आणि तेवढं पुरेसं पाणी पिल्यानं गेल्यामुळे अजून त्रास होतो. त्यामुळे निंबू पाणी असेल, फळं असतील, घरगुती जे तुम्ही बनवून पिऊ शकता अशा प्रकारच्या काही गोष्टी शक्यतो करून घ्या. चहा, कॉफी ज्या खूप गरम आहेत त्या गरम गोष्टी टाळा, जेणेकरून तुम्हाला या उष्णतेचा आणि या उष्माघाताचा त्रास होणार नाही. उष्माघात ही एक वैद्यकीय आणीबाणी आहे अशा प्रकारे मी तुम्हाला सांगेल. तर उष्माघातामधून बरेच मृत्यू आपण बघतो की उष्माघातामुळे मृत्यू झाले. गावाकडे म्हणजे आज महाराष्ट्रातील बरेच जिल्ह्यांमध्ये टेम्परेचरचं प्रमाण खूप हाय आहे, त्यामुळे स्वतःला जपा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.